पुढे आलो आपण. ड्रायव्हर आता आता चाकणला नाही, आपण थांबलाय. ड्रायव्हर जागेवर नाही.
पैसा.
ड्रायव्हर साहेब आता एकदम चिकने दिसायला लागले. सुनच घ्या, गॉगलवाला माणूस एक नंबर.
चांगला नाही ना
कसला भारी.
त्याला झोपेचे डोळे लागले. कोल्हापूरमध्ये पोहोचलोय. महालक्ष्मीमध्ये पोहोचायला आम्हाला संध्याकाळच झाली. ट्रिपला चाललो आणि शॉपिंग नाही केली, मग ती ट्रिप कसली? मी आलो आहे चप्पल घ्यायला. चप्पलेची शॉपिंग चाललेली आहे.
करायच्या ते नाही पण नाही का छापलं एवढंच आहे. मध्ये वगैरे नाही का आता ती मॅच नाही होणार आहे का साडी ड्रेस वरती यायला जायला अशी? बघा बरं.
मस्त चप्पल सिलेक्ट केलेली आहे पिंक कलरची.
पीच कलर आहे, पिंक कलर.
पीच कलर आहे का? अच्छा, पीच कलर. पीच कलरची चप्पल सिलेक्ट केलेली आहे. आता आम्ही कपडे घेत आहोत. 100 ड्रेस बघून पण यांचं मन भरत नाही. त्यापेक्षा आपलं लोकांचं एक दोन शर्टामध्येच काम होतं. यांचे कपडे बघता बघता मला झोपच यायला लागली. बघा, मागं जावा, बघू द्या मला. म्हटलं आपल्यासाठी पण एक टी शर्ट बघावा. घेतला आहे रेड कलरचा लाकोस्टे टी शर्ट, ओव्हर साईज, शिवमुद्रा क्रिएशनमध्ये फक्त. इथं आमचे हे मालक आहे शिवमुद्रा क्रिएशनचे, यांच्याकडूनच आम्ही कपडे घेतो नेहमी. त्याच्याकडूनच घेऊ जा कपडे सगळेजण इथं मंचरमध्ये. आमची शॉपिंग करून झाली आहे. आता आम्ही चाललेलो आहे घरी. घरून बॅगा घेऊन निघालो. तेवढ्या स्वामीज्ञानी पाहिलं, कुठं जाताना मागं नाही लागणार ती पोरं कसली. मग स्वामीज्ञाला स्कूटीवरून एक राऊंड मारून आणला. तेवढीच ते खुश झाली. कुठं फिरायला जायचं म्हटल्यावर आमचा बाजाबाजा भरपूर असतो. त्यात वर लॅपटॉप पण घेतला. अर्जंट काय काम निघालं तर नको धावपळ करत बसायला. आणि मग निघालो pimpalgaon ला. गाडी तिथूनच निघणार होती. बाहेरचं पाणी आम्हाला काय चालत नाही म्हणून इकडूनच जार भरून घेतला. गाड्या घरासमोर लावून लॉक करून टाकल्या आणि ड्रायव्हरची वाट बघत बसलो. 11 वाजले, 11:30 वाजले, तरी याचा अजून काय पत्ता नाही. आम्ही गेलो झोपून. सकाळी 6 वाजता फोन करून म्हणतो, आवरून ठेवा, येतो 5 मिनिटात. मग सकाळचा उठलो आणि बसलो याची वाट बघत. 6ला येतो म्हटलेला डायरेक्ट 10 वाजता टपकला. काय करणार, माझाच मित्र शेवटी. 2 शिव्या टाकून गप बसलो. त्याचा थोबाड दाखवतो थोड्या वेळाने.
मम्मी, चहा बी पिऊ नका आता, उसाचा रस.
नेहमीप्रमाणे खिडकीची जागा कविता आणि आमच्या मेहुणीने घेतली.
चांगला आहे की फ्रेश कलर आहे.
हेच ते महान महाशय ज्यांनी आमची नाईटची ट्रॅव्हलची वाट दिवसाकडे नेली. इथं आम्ही पेट्रोल भरायला थांबलोय. काय कारणास्तव आमची गाडी लेट झाली होती. सो आमचा ड्रायव्हर पण लेट आला. आतापर्यंत आम्हाला जायचं आहे महालक्ष्मीला. मध्ये कुठं कमी नको पडायला म्हणून एकदाच गाडीची टाकी फुल करून घेतली आणि निघालो.
ड्रायव्हरला चहा पिऊशी वाटला म्हणून आम्ही सगळे चहा प्यायला थांबलो.
चहा जास्तच गेला. तर आम्ही चहा प्यायला थांबलो आहे. आता आपण ड्रायव्हरला विचारू की आपण आता कुठं आलेलो आहे, कुठं आलोय आपण ड्रायव्हर? आता आता चाकणला नाही, आपण बामला आहे. ड्रायव्हर जागेवर नाही, त्याच्यामुळं त्याची झोप झालेली नाही. तो म्हणतोय चाकणमध्ये, आपण आहे खेडमध्ये.
मग आमच्या चिल्लीपिल्लींचा एन्जॉय सुरू झाला.
पैसा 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 पैसा
पैशाचं रूपांतर पप्पामध्ये कधी झालं हे नव्याला पण कळालं नाही.
बरं मग चला संध्याकाळपर्यंत. मला तर की लगी तो मैं क्या करूं,
आता आम्ही थांबलो आहे गॉगल घ्यायला. आमच्या ड्रायव्हर साहेबांनी गॉगल घेतला आहे. आमचे ड्रायव्हर साहेब आता एकदम चिकणे दिसायला लागलेत. आता इथूनच घ्या गॉगलवाला माणूस एक नंबर.
नींद गई चैन गया, प्यास जगी, दर्द उठा, बात बढ़ी, किसको पता।
मजा घ्या, मस्त हवा सुटली. satara कराड हायवेला थांबलं. Hotel Rajeshahi. Hotel Rajeshahi, Satara Karad highway. एकंदरीत आमचं जेवण झालं आहे हॉटेल राजेशाहीमध्ये. जेवण भारी होतं, क्वालिटी होतं आणि अफोर्डेबल पण होतं. वाजलेले आहेत 4. Let's go. कराडच्या पुढं आलोय, बरंच पुढं आलोय. तर चहा प्यायला थांबलो आता. 2024 quality taste and trust. गाडीमध्ये येते आता एक मस्त food काढले. चला वेटर चहा द्या, चला पटकन. आता आपले वेटर चहा घेऊन आले. वेटरला मी टिप देणार आहे.
आला आहे चहा.
उलटी करीन ती. आईस्क्रीमचा अख्खा कोण खाल्लाय ते. हा.
सगळे इथं चहा पिऊन मोकळे झाले आणि आमच्या वैष्णवीवरती अन्याय झाला आहे.
चांगला नाही ना
नाही, कसला भारी चहा आहे.
तिथं खरंच चांगला नाही म्हणती.
नको पिऊ दे इकडे.
आमचा ड्रायव्हर हा सारखाच झोपतोय, त्याला झोपेचे डोळे लागले. आमच्या ड्रायव्हरला थंड लस्सी प्यायची होती, तर त्याला लस्सी घेऊन चाललोय. या साहेब, एक तास लागेल पोचायला.
जसं जसं जवळ पोहोचत होतो तसं तसं ट्रॅफिक पडत होतं.
कोल्हापूरमध्ये पोहोचलोय मंदिराच्या इथं. तिथून थोडंसं चालत जायचंय.
तर कपड्यांचे शॉप जास्त दिसतात. महालक्ष्मीमध्ये पोचायला आम्हाला संध्याकाळच झाली. देवीच्या दर्शनाला गर्दी तर भयंकर होती,
काय करायचं आई?
भयंकर गर्दी आहे आणि एक तास तरी लागेलच दर्शनाला.
पण एवढं लांबून दर्शन घ्यायला आलोय म्हटल्यावर आम्ही दर्शन घेऊनच जायचं ठरवलं. आम्ही देवीचं दर्शन घेऊनच बाहेर पडलो आणि पुढच्या प्रवासाला लागलो. आमचा हा प्रवास कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या पुढच्या प्रवासाचा vlog पाहण्यासाठी आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.